Hello and welcome guys. हा आमचा यूट्यूबवरती फर्स्ट व्लॉग आहे अँड I hope तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडेल आणि तुम्ही आम्हाला असंच सपोर्ट करणार. जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, आम्ही आमच्या ओन व्हेकलने म्हणजे स्कूटीवरती एकवीरा देवी देवस्थानला जाण्याचं ठरवलं. त्याचप्रमाणे तुमच्याजवळ जर ओन व्हेकल नसेल तर तुम्ही रेल्वेने पण येऊ शकतात. जसं की रेल्वेने येण्यासाठी पुण्याहून तुम्हाला शिवाजीनगर, चिंचवड, आकुर्डी इथून रेल्वेने येत असेल तर लोणावळा जात असणारी लोकलने या स्टेशनवर उतरून रिक्षाने तुम्ही कार्ला या फाट्यापर्यंत येऊ शकता 100 रुपयेमध्ये.
मळवली.
आणि तुम्हाला पायथ्यापर्यंत जायचं असेल तर रिक्षावाले साधारण 200 रुपये घेतात. कार्ला देवीच्या टेम्पलला जायला दोन रस्ते आहेत. तुम्ही जर प्रायव्हेट बस किंवा रिक्षाने येत असाल तर खालून साधारण 350 पायऱ्या आहेत आणि तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने येत असाल तर वरच्या पार्किंगपर्यंत येऊ शकता. तर हे पायथ्याचं पहिली पायरी आहे जी की आम्ही चढायला स्टार्ट केलेली. 350 पायऱ्या काही एवढं वाटत नाही चढताना तर. आणि तुम्ही जर लोणावळावरून येत असणार तर 10 किलोमीटरच्या अंतरावरती कार्ला केव्स आहेत. परत पावसाळ्यात जर तुम्ही इथं येत असाल तर निसर्ग वातावरण खूपच मनमोहक असतं गाईज. आणि बघू शकता ही मी आणि मागून माझ्या सासूबाईच्या फोनवरती बिझी होत्या. जसं की डोंगर माथ्यावर वसलेलं अतिशय सुंदर मंदिर आहे, एकदा नक्की भेट द्या. आणि 1 जानेवारीला आम्ही गेलेलो म्हणून इथे पालख्या खूपच साऱ्या येत होत्या. त्या बघून आम्हाला खूपच छान वाटलेलं ते वातावरण बघून. आणि हे लोक एवढे वरती आले तर आम्ही साईडलाच बसून गंमत बघत बसलो. तर वरती आल्यानंतर पाहिलं की अरे बापरे, एवढी गर्दी. दर्शन घ्यायला आम्ही लाईनमध्ये बघावं तर लाईन्स पण फार फुल होत्या. तर आम्ही लाईनमध्ये उभं काय राहिलो नाही, तर आम्ही स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता, स्क्रीन घेऊन खाली परतलो.
दर्शन
त्याचप्रमाणे तुम्ही इथे येत असाल तर तुम्ही कार्ला लेणी पण बघू शकता.
आणि डोंगर माथ्यावर वसलेलं अतिशय सुंदर मंदिर पण तुम्ही बघू शकता, देवीचं दर्शन घेऊ शकता. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं प्रसिद्ध देवस्थानमध्ये कार्ला येथील एकवीरा देवी देवस्थानचा समावेश आहे, जे की मुंबई आणि पुणे ह्या दोन महानगरांच्या मध्यभागी आहे. तर आम्ही खाली परतत होतो, तर जाण्याचा आणि येण्याचा एकच मार्ग असल्यामुळे फार गर्दी दिसून येत होती, जे की दुकानं वगैरे तुम्ही पण बघू शकता. आणि हे जे आहे ते श्री आई एकवीरा देवीचं शक्तिपीठ पायथा मंदिर आहे. खालून जो आपण पायरी स्टार्ट करतो तिथे हे मंदिर असतं, तर तुम्ही तेही दर्शन घेऊ शकता. आणि परत खालून तुम्ही तिकडे पार्किंग करून येऊ शकता. इकडे गर्दी असल्यामुळे आम्ही इकडेच पार्किंग केलेली खालीच.